श्री गुरूचरित्र कथासार अध्याय-२४ त्रिविक्रम भारती. या अध्यायाचे नित्य वाचन अथवा श्रवण केल्यास गैरसमज दूर होतील, स्वभावातील दोष जातील. चला तर अशा या मंगलाध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाले, नामधारक कुमसी गावचे त्रिविक्रम महामुनी हे लोकांमध्ये आपली दांभिक संन्यासी म्हणून निंदा करतात हे श्री गुरु नृसिंह सरस्वतींनी जाणले होते. वेदज्ञ त्रिविक्रमांकडून नकळत साधू निंदेचे पाप घडत होते. म्हणून त्यांना प्रत्यक्ष भेटून त्यांचा गैरसमज दूर करावा असा हेतू मनात धरून त्यांनी स्वतःच तिथे जाण्याचे ठरवले. तेथील भूपतींनी त्यांच्या प्रवासाची तयारी केली. पालखी सजवली, अश्वगज शृंगारले, दळभार सिद्ध केला. मग श्रीगुरूंची स्वारी वाद्यांच्या गजरात गाणगापुराहून कुमसी गावी निघाली. त्यावेळी त्रिविक्रम भारती नृसिंहाची मानसपूजा करत होते. पण काही केल्या दृढ ध्यान लागेना. मनपटलावर उपास्य दैवतांची मूर्ती प्रकट होईना. हा काय प्रकार आहे, त्यांना काहीच कळेना. ते चिंतामग्न झाले. आज माझे इष्टदैवत अशी उपेक्षा का करत आहे? माझी एवढ्या वर्षांची आराधना, माझे तपसामर्थ्य आज व्यर्थ झाले, असे अनेक विचार त्यांना बेचैन करू लागले. त्यांनी डोळे उघडले तोच नदीतीरावरून श्रीगुरूंची पालखी येताना दिसली. त्या पालखीत श्रीगुरू त्रिविक्रम भारतींच्या इष्टदैवतांचे अर्थात नृसिंहांचे रूप घेऊन बसले आहेत आणि त्यांच्यासमवेत असलेल्या दळभारातील सर्व सैनिकही श्रीगुरूंसारखेच दंडधारी संन्यासी आहेत असे त्यांना दिसले. ते दृश्य पाहून त्रिविक्रम भारतींना मोठे आश्चर्य वाटले. त्यांचा सर्व ताठा, ज्ञानाचा अहंकार क्षणार्धात गळून पडला. आपण जे पाहत आहोत तो भ्रम आहे की सत्य हेच त्यांना कळेना. ते पालखीपाशी धावले. तीत विराजमान असलेल्या आपल्या इष्टदैवतांना नृसिंहांना वंदन केले आणि विनम्रतेने म्हणाले, महाराज, तुम्ही मला नृसिंह रूपाने दर्शन दिलेत. मी धन्य झालो. तुमच्या समवेत असलेली ही सर्व दंडधारी यतिमंडळीही एकसारखे दिसत आहेत. तुमचे स्वरूप अचिंत्य आहे. ते मज पामराला कसे कळणार? म्हणून माझी तुमच्या चरणी अशी प्रार्थना आहे की या दासावर कृपा करून याला निजस्वरूपात दर्शन द्या. त्यांनी श्रीगुरूंची मनपूर्वक स्तुती केली. त्यामुळे प्रसन्न झालेल्या श्रीगुरूंनी आपली योगमाया आवरून त्यांना आपले तेजस्वी निजरूप दाखवले आणि म्हणाले, तुम्ही आमची निंदा करता, आम्हाला दांभिक म्हणता. हा तुमचा गैरसमज दूर करण्यासाठीच मी इथे आलो आहे.
तुम्हाला तुमच्या मानसपूजेतील नृसिंह मूर्तीचे दर्शन झाले ना? मग मी दांभिक आहे की नाही ते तुम्ही ठरवा. त्रिविक्रम भारतींच्या मनातील सर्व संशय दूर झाला होता. श्री गुरु आणि आपले आराध्य दैवत एकच आहेत. श्री गुरु हेच चराचरी व्याप्त परमात्मा आहेत यांची त्यांना खूण पटली होती. ते त्यांना शरण गेले. स्वतःकडून अज्ञानाने घडलेल्या अपराधाबद्दल त्यांची क्षमा मागितली व म्हणाले, गुरुदेव, तुम्ही करुणासागर आहात. या बालकाचा उद्धार करा. ते म्हणाले, वत्स, तुमच्या भक्तीवर मी प्रसन्न आहे. तुम्हाला सद्गती प्राप्त होईल. परमार्थ साध्य करून तुम्ही ईश्वराशी एकरूप व्हाल. तुम्हाला पुनर्जन्म नाही. त्रिविक्रम भारती तयारीचे साधक होते. त्यांचा अल्पदोष दूर करणे आवश्यक होते. ते कार्य करून श्री गुरूंनी त्यांचा उद्धार केला. त्यानंतर ते गाणगापुरास परतले. नामधारक गुरूंना व्यक्ती समजण्याची चूक कधीच करू नये. ते त्रिदेवांचे एकत्रित सामर्थ्य असलेले परात्पर परब्रह्म स्वरूप असतात. त्यांना शरण जावे, त्यांच्या चरणी लीन व्हावे. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र कथासार यातील अध्याय 24वा समाप्त होत आहे. धन्यवाद.